सोलापूरवासियांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यामुळे निकाली निघणार अशी माहिती आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या नगरविकास खात्याच्या बैठकीत सोलापूर स्मार्ट सिटी पाणीपुरवठा योजनेच्या निधीसाठीच्या प्रस्तावाला मंजुरी देण्यात आली आहे. या निर्णयामुळे सोलापूरकरांच्या पिण्याचा पाण्याचा प्रश्न निकाली लागणार आहे. पाणीपुरवठा योजनेचा निधी मंजूर केल्याबद्दल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे आमदार देवेंद्र कोठे यांनी आभार मानले.
अधिवेशनामध्ये सोलापूरच्या दुहेरी पाईपलाईनसाठी औचित्याच्या मुद्द्यात संधी साधून आपण तो सोलापूरच्या पाणी प्रश्नी आवाज उठवला होता. त्याची प्रक्रिया असते की तीस दिवसात संबंधित खातं त्याच्यावरती काम करतं. आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे शंभर दिवसाचा प्रोग्राम कार्यपद्धतीचा तयार करतायत. त्यावेळेस त्यांनी बैठक करताना नगर विकास खात्याला त्यांनी ते प्रोग्राम दिलेला आहे की दुहेरी पाईपलाईनसाठी दुसऱ्या टप्प्यातल्या निधीचं देण्याचे त्यांनी निर्देश दिलेले आहेत. काल श्री श्रीकर परदेशी साहेबांशी याबाबत चर्चा झाल्यानंतर त्यांनी सांगितलंय की साहेबांनी इन्स्ट्रक्शन्स दिलेले आहेत. नगर विकास काल परवाची जी बैठक झाली ती वित्त सचिवांसोबत झालेली आहे. आज नगर विकासकडनं ते प्रस्ताव मागवला जाईल आणि ते आल्यानंतर त्याला मंजुरी देईल. आपला जो नव्वद कोटीचा दुसरा टप्पा आहे तो पळून जाईल.